नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नविन अपडेट. राज्याच्या काही भागात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस झाला आहे, तर अनेक भागात पावसाची भरभरून सुरुवात होत आहे. हवामान विभागाने आज तीन दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. हवामान विभागाने आज रायगड, पुणे आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर रत्नागिरी, पालघर, ठाणे, नाशिक या आणि जळगाव या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला असून कोल्हापूर, नगर, धुळे आणि नंदुरबार तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर सोमवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यांनाही तसेच नंदुरबार या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोल्हापूर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि वर्धा या जिल्ह्यांनाही ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.